कुपवाड एमआयडीसी पोलिसांची दमदार कामगिरी, हरवलेले मोबाईल केले मूळ मालकांना परत. कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या पथकानं हरवलेले 8 मोबाईल फोन शोधून मूळ मालकांना परत देण्यात यश मिळवलंय. या कारवाईत एकूण 1,35,000 रुपये किमतीचे मोबाईल फोन परत मिळवण्यात आले. या मोहिमेचं नेतृत्व कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदराव घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Appaso Narute, police head constable Sandeep Patil आणि पोलीस कॉन्स्टेबल अमोल जाधव यांनी ही कारवाई केली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी कुपवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हरवलेले मोबाईल शोधून मालकांना परत देण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस कॉन्स्टेबल अमोल जाधव यांनी CEIR पोर्टलद्वारे मोबाईल ट्रेस करण्याचे तांत्रिक विश्लेषण करून मोबाईलची ठिकाणं शोधली. तपासातून एकूण 8 मोबाईल मिळून आले. यानंतर हे सर्व मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत देण्यात आले. एकूण 1,35,000 रुपये किमतीचे मोबाईल परत मिळाल्यानं तक्रारदारांनी एमआयडीसी कुपवाड पोलिसांचे आभार मानत समाधान व्यक्त केलं आहे.